पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का?
नमस्कार म्हणजे आजचा दिवस आहे दुसरा गणपती बाप्पाचा आणि आता सकाळ सकाळ पूजा झालेली आहे. आधीच्या दिवशी झोपायला लेट झालं, ऑलरेडी खूप तास जागलेलो आहे, त्याच्यामुळे झोपलो लेट, सकाळी लेट उठलो, म्हणजे बेलच लावायचं विसरून गेलो, पडल्या पडल्या गुडूप झालो लांब लेट, डायरेक्ट तो बेल लावायची विसरलो, त्यामुळे दादाला काय जायला भेटलं नाही. तर भांडूबंद झाड वगैरे घेऊन आलो सकाळ सकाळ मस्त की आता पूजा झालेली आहे आणि आता सकाळची आरती करायची गणपती बाप्पाची. आणि याच्यानंतरचा शेड्यूल आहे तो म्हणजे आपल्याला जायचा आहे. आज आपल्याला दोन प्रोग्रामसुद्धा आहेत. आदल्या दिवशीचं एक पहिल्या दिवशीचे आपण प्रोग्राम सगळे स्किप केले, नाही पॉसिबल कारण घरी गणपती बाप्पा असल्यामुळे. पण आजच्या दुसऱ्या दिवशीचे आपण प्रोग्राम घेतलेले आहेत, कारण की काही म्हणजे असं मॅनेजमेंट आम्हाला आमच्या आमच्यामध्ये करावी लागतं ना, त्याच्यामुळे. सो आज जायचं आहे सकाळी, पहिला प्रोग्राम आहे भांडूपमध्येच, गाढव नाक्याला बिल्डिंगमध्ये आहे आणि सेकंड आहे तो संध्याकाळी ड्रीम्समध्ये आहे. तर आज हा पूर्ण दिवसाचा माझा शेड्यूल असेल गणपती बाप्पाचा. आणि संध्याकाळी गणपती बाप्पाचा आपल्याला लाडक्या विसर्जन असेल. दीड दिवसाचं हे जे काय आनंदाचं वातावरण आहे ते तुम्ही एन्जॉय करतच असालच. चला तर म्हणजे आता गणपती बाप्पाची आरती करून घेतो सकाळची. आणि आमची चिल्ली पिल्ली गँगसुद्धा इथे आलेली आहे बघा. सकाळचा एक माणूस बाकी आहे, तो येतोय, तेजू वगैरे लहान पोरं वगैरे येतात आमच्या साईडने. तर आता पटकन गणपती बाप्पाची आपल्या आरती करून घेतो आणि मग आता निघूया आपल्या पुढच्या कार्यक्रमाला.
आपली गाडी रेडी आहे आणि आता आपल्याला निघायचं शोला. पण एक मिनिट, इथे काहीतरी दिसलंय, बॅट्स. हा माझ्यावर ऑफ बॅट्स खेळतो नाही मी, माझी बॅट्स आहे. थांब, त्या पोरग्याला बोलवतो. त्याचं टी शर्ट बघा ना, दिसलंय दापोली एक स्वप्न नगरी. विचार कुठला गावचं. ए त्याला बोलो बोलो इकडे. नाव काय तुझं? नाव काय?
त्रिवेद.
कुठे राहतो?
इथंच हनुमान.
तुझे आडनाव काय?
खळे.
कुठला गाव कुठला?
रत्नागिरी.
मग ते दापोली लिहिलं आहेस ना, दापोली स्वप्ननगरी.
हा, दापोली. आपली दापोलीची, आपली दापोलीची माणसं.
इकडे तर इकडे ये. मग दापोली, दापोलीत कुठं गाव तुझा?
खेड.
खेडला. मग ते दापोली थोडी येतो. मी पण दापोलीतच आहे. मग मी पण दापोलीतच आहे. सेम टू बोलतो बाई, कडक. चला, म्हणजे फायनली पोहोचलो आहे लोकेशनला आणि एक नंबर लोकेशन, सॉरी, एक नंबर डेकोरेशन केलेलं आहे. सिलिंग वगैरे एक नंबर. आणि गणपती बाप्पाची मूर्ती तर बाप आहे. चैतन्य पालकर आले. काकू नमस्कार. अहो, खायला का आणलं? अरे खायला काय आणलं? खायला दे.
काहीच नाही, बाप्पा देणार आहे आता आपल्याला.
बाप्पा हिला एवढा खायला दे ना.
छान आहे बाप्पा.
मस्त आहे.
निघाली राजाची पालखी, निघाली राजाची, या हो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
मुंबईच्या किनारी कोरी हायलँड डोली चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरी डोली मुंबईच्या किनारी, मार्टिन कोली हायलँड डोली चल जाऊ बाजारी.
दुपारचे 3 वाजलेत आणि आता आमचा शो जस्ट संपलेला आहे. First show. अरे खायला सुधर, खायला सुधर.
First show.
आम्ही गणपती बाप्पाचे मस्त मोदक खाल्लेले आहेत आणि आता घरी जाऊन जेवायचं आहे. परत सेकंड शोला पोहोचायचं आहे. 5 वाजताचा शो आहे तो.
4:30.
4:30ला पोहोचायचा आहे, पण 5चा शो आहे असं मी त्यांना सांगतो. 5चा शो आहे आणि 4:30ला पोहोचायचं. सो स्टे ट्यून, मजा येणार आहे भाई आज. आणि पुन्हा एकदा नंतर गणपती बाप्पाचा आपला विसर्जन. सो असा कायचा शेड्यूल असणार आहे. चला एन्जॉय करू आजचा ब्लॉग. आमच्या लहान मुलांनी सर्व तयारी केलेली आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पाचं विसर्जन, जशी आगमनाची तयारी केली आहे, विसर्जनाची तयारी केलेली आहे. इकडे बघा, हे बघा, पुन्हा एकदा सर्व काम करतात. इकडे पुष्पवृष्टीसुद्धा सर्व सामान बघा रेडी करतात. हा हे बघा, हे बघा, हे बघा, सगळं सामान रेडी पुष्पवृष्टीसाठी. पूर्ण तयारी चालू झालेली आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाची सुद्धा. आणि चला फायनली काही तास बाकी आहेत फक्त. Stay tune. एकदम मन मन लावून काम करतो एकदम. हे बघा. चला मंडळी, पोहोचलेलो आहे ड्रीम्स कॉम्प्लेक्सला आणि संध्याकाळी 5चा शो होता. 6 वाजले तरी आम्ही बिल्डिंगच्या खालीच आहोत, कारण की आमचे अध्यक्ष अभिसाई अजून काय पोहोचलेले नाही. नेहमीप्रमाणेच लेट अशी त्यांना आम्ही पदवी देणार आहे. 6 वाजले तरी अजून शो चालू नाही. मला वाटतं 6:30 7 वाजून शो चालू व्हायला. आपण शो चालू करून आपल्या टायमाने कल्टी व्हायचं आहे घरी, कारण की आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पा विसर्जनला. आणि दिगंबर आलेला आहे सोबत, त्या काय टेन्शन नाही. आता आपल्यामध्ये दिगंबर शो करणार आहे. <laughs> दिगंबरला वाजवायला वाजवायला आपल्या शोमध्ये. तो आतापर्यंत यायचा शो जातो फक्त बघायलाच. आता मला बाई तुला वाजवायला सुद्धा जायचं आहे. चला बघूया आता किती वाजता येतो आणि किती वाजता सेटअप लागते आपला finally. Stay tuned. Parking for only courier boys, parcel boys. आणि आमच्या गाड्या पार्सल बॉईजमध्ये झालेल्या आहेत. फायनली आम्ही पोहोचलो आहोत ड्रीम्स कॉम्प्लेक्स. आणि आता सेकंड शो आजच्या दिवसातला. चला मस्त रे. स्वामींची अप्रतिम अशी अभिनय आमच्या सजवले फ्रेम आणि गणपती बाप्पा तर अप्रतिम.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
आता म्हणजे आता घरी आलेलो आहे आणि आता थोडं फ्रेश झालो आणि आता गणपती बाप्पाची पूजा आणि आरती करायची आहे. आणि फायनली लास्ट मुमेंट म्हणजे गणपती बाप्पा विसर्जनला जायचं आहे. आता 8 वाजता आहेत रात्रीचे, बऱ्यापैकी लेट झालेलं आहे. सो स्टेटून राहा लास्टपर्यंत. आता चला.
बाप विठ्ठले माझे माऊली.
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
हे मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
हे मोरया मोरया लंबोदर मोरया.
मोरया मोरया लंबोदर मोरया.
हे मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
हे मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
हे मोरया मोरया.
मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
हे बरोबर येतात शिदोरी ती.
हा, घेऊन जा बरोबर. खेळ घेऊन जा बरोबर.
ते सुरू केले, पण ते आपण खाली ठेवतो ना मूर्ती खाली.
जरा थांबा, जरा वाजवला
घेऊन घे.
नाना करून.
झाले आता या तिघींचे. अरे जाते.
ए अक्की,
फक्त नमस्कार करा.
पाय पडायचं ना.
हे करून घे पण.
गणपती बाप्पा.
मोरया.
मूर्ती.
आम्हाला मोदक दे ना, मोदक दे, मोदक दे. काय बोलतोय? गणपती बाप्पा मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
काय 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 बोलतोय?
आता गणपती सोडून आलोय.
तुझा आवाज कसा काय बसला? चला तर मंडळी, फायनल गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आणि शेवटी पंकजच्या गाण्यात जसं की म्हटलं आहे, सुने सुने घर झाले तुझ्या जाण्याने, असं काहीसा माहोल आज बघायला भेटतं मला, अनुभवतोय मी. आणि आता गणपती बाप्पाचं पाठ ठेवून पुन्हा एकदा आरती करून घेतो. आणि हे जे काय म्हणजे आजचा गणपती विसर्जन जे होतं ना गणपती बाप्पाचं, खरं बघायला गेलं तर घरातला गणपती बाप्पा असतो ना, मी खूप वेळा बघितलं आहे की आपण जेव्हा विसर्जन करतो घरातली माणसं जाऊन फक्त गणपती मला घर नाही तर माझ्या चाळीतली सर्व, म्हणजे आमच्या चाळीतली ही कोकणी माणसं सर्व आणि त्याचप्रमाणे आमची सर्व लहान मुलं, अक्षरशः एखाद्या मंडळाचा गणपती जावा किंवा असा फॅमिलीचा मोठा कुठला तरी गणपती जावा, अशागत ते विसर्जन आज जे पार पडलं ना, खरंच सगळ्यांना thank you so much जे यावर्षी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला म्हणजे आपला गणपती बाप्पा समजून जी काय सेवा करत होतात, खरंच खूप thank you so much या ब्लॉगमार्फत. आणि आता आरती करून घेतो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण की आपण जी कन्सेप्ट ठेवली होती त्याच्याबद्दल काय झालं ते पुढच्या ब्लॉगमध्ये बघू. त्या अजून काहीसं एक गुपित मला आज म्हणजे एक गोष्ट शिकायला भेटली, त्याच्यामधूनच आजच शिकलो आहे या ब्लॉगमध्ये. सो मंडे तुर्तास तुमची मी रजा घेतो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.